आज सांगतो, भांडण मिटवून टाकलं, पण एकच अट. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर ठेवलेली अट नक्की कोणती? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिनांक 19 रोजी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्यासाठी साद घातली. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी ही ऑफर स्वीकारण्यास होकार दिलाय. मात्र उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंसमोर एक अट ठेवली. ती नक्की अट काय, जाणून घेऊयात. राज ठाकरे नेमकं काय म्हणाले? महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये शिवसेनेसोबत अजूनही एकत्र येऊ शकता का, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, हे वाद, या गोष्टी क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात मला काहीही कठीण वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. एकट्या माझ्या इच्छेचा विषय नाही, माझ्या स्वार्थाचाही विषय नाही. मला असं वाटतं लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी नक्की कोणती अट ठेवली? उद्धव ठाकरे म्हणाले, किरकोळ भांडणे बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आव्हान आहे, पण एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेला सांगत होतो हे सगळे उद्योग गुजरातला घेऊन जात आहेत, तेव्हाच विरोध केला असता तर महाराष्ट्र हिताचं सरकार आज केंद्रात आणि राज्यात बसवू शकलो असतो. उद्धव ठाकरे म्हणाले, मराठी माणसाचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. प्रत्येक कामगाराचा शाखेसोबत समन्वय झालाच पाहिजे. खूप जणांना काही देता आलं नाही, आलं तरी सुद्धा ते हिंदुत्वासाठी आणि पक्षासाठी माझ्यासोबत राहिले. आज सुद्धा कायदे आणलेत कामगारांचे, त्याला विरोध केलाच पाहिजे, पण निवडणुकीच्या वेळेला आपण विस्कळीत असतो. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही महाराष्ट्राचे मराठी कडवट आहोत. शेतकऱ्यांचे कार्य कायदे आले तेव्हा शेतकरी रस्त्यावर उतरला, तसा कामगार रस्त्यावर उतरला नाही. त्यांचा मिशन हेच आहे की कोणी एकत्र आलं नाही पाहिजे. अजित पवार म्हणतात की माझ्या भाषणात कर्जमाफी कधी बोललो ते तुम्ही मला दाखवा. हे कोणतं राजकारण आहे? हिंदीची सक्ती पहिलीपासून, याचं काय करायचं? आम्ही प्रेमाने सर्व ऐकू, पण सक्ती कराल तर तुमच्या सकट उखडून देऊ. अनेक ठिकाणी मराठी शिकण्यासाठी उत्साह वाढत आहे, म्हणून त्यांना वाटलं तर आता हिंदी शिकूया. महाराष्ट्रामध्ये मराठीचे सक्तीकरण करण्याचा निर्णय हा माझ्या मंत्रिमंडळाने घेतला. जो महाराष्ट्रात राहिला त्याला मराठी ही आलीच पाहिजे. तुम्ही करता येते हिंदीची सक्ती, आम्ही होऊ देणार नाही, हा भाग वेगळा. इथे राहता, आमचं मीठ खाता आणि मराठी भाषेला तुम्ही विरोध करता, असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.